भिवंडी तालुक्यातील कुरुंद ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विशाखा विश्वनाथ भोईर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. बिनविरोध निवडीनंतर त्यांच्या कार्यकर्त्या समर्थकांनी जल्लोष साजरा केला. यावेळी ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच, त्यासोबतच सर्व विद्यमान सदस्य देखील उपस्थित होते. आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी देखील नवनिर्वाचित उपसरपंच विशाखा विश्वनाथ भोईर यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. त्यासोबतच भोईर परिवाराच्या वतीने देखील सर्व आलेल्या मान्यवरांचे व ग्रामस्थांचे आभार मानण्यात आले आहे. त्यासोबतच गावांनी जी काही संधी दिली आहे त्या संधीचे सोने करणार असल्याची माहिती देखील यावेळी भोईर कुटुंबियांनी दिली आहे. अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वच मान्यवरांनी नवनिर्वाचित उपसरपंच विशाखा विश्वनाथ भोईर यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
नवनिर्वाचित उपसरपंच.
कुरुंद ग्रामपंचायतीच्या आज या उपसरपंचाच्या निवडणुकीमध्ये अगोदर असलेल्या जान्हवीताई पाटील या उपसरपंच होत्या. त्यांनी ठरल्याप्रमाणे त्यांचा राजीनामा दिला आणि त्या रिक्त पदाची आज निवडणूक झाली. त्या रिक्त पदावर आमचे सहकारी मित्र विश्वनाथ भोईर यांच्या सौभाग्यवती विशाखा भोईर यांची आज उपसरपंच म्हणून सरपंच मॅडम आणि सर्व सन्माननीय सदस्य यांची मिटिंग झाली आणि त्यामध्ये त्यांचं एकमताने एक नामनिर्देशन पत्र एक आल्यामुळे बिनविरोध अशी त्यांची निवड झाली. प्रथमतः मी त्यांची या कुरुंद ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी निवड झाली म्हणून मी त्यांचं व्यक्तिशः आणि सर्व आपल्या सगळ्यांकडून त्यांचं मी अभिनंदन करेल आणि त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर बघितलं गेलं तरी भिवंडी तालुक्यातील कुरुंद ग्रामपंचायत ही अतिशय खूप महत्त्वाची आणि मोठी ग्रामपंचायत. 2005 पासून या ग्रामपंचायतीचं मी स्वतः नेतृत्व करतोय. 4 टर्म झालं. 2005ला या ग्रामपंचायतीचं 3 लाख हा उत्पन्न होता आणि आज जवळजवळ 1.5 ते 2 करोड रुपये या ग्रामपंचायतीत उत्पन्न झालेले आहे. अतिशय 4 ग्रामपंचायती अनेक पाडे या ग्रामपंचायतीमध्ये. विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही 2005 पासून सातत्याने या ग्रामपंचायतीचा कसा विकास होईल या दृष्टिकोनातून सगळेच मंडळी सातत्याने प्रयत्न करत होते. यासाठी या आपल्या विभागाचे आदरणीय केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब असतील, या विभागाचे आमदार शांतारामजी मोरे साहेब असतील आणि सर्व सन्माननीय जी काही मंडळी इतर पक्षांची सर्व एकत्र येऊन विकासाच्या दृष्टिकोनातून चारही गावाचा कसा विकास होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत होतो आणि अतिशय चांगला असा हा विकास या गावाचा झालेला आहे. भौगोलिकदृष्ट्या बघायला गेलं तर 4 ग्रामपंचायती खूप मोठी आहे. विकासाच्या बाबतीमध्ये डेव्हलपमेंट सुद्धा या ग्रामपंचायतीमध्ये खूप आलेलं आहे आणि त्याच्याने ह्या ग्रामपंचायतीचे उलाढाल देखील उत्पन्न वाढलेले आहे आणि त्या अनुषंगाने उत्पन्न वाढल्यामुळे विकासाच्या दृष्टिकोनात अनेक कामं देखील आम्हाला करता आले. त्याच्यामध्ये लोकांचा खूप मोठा सहकार्य आहे, मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य देखील लागतं आणि म्हणूनच हे विकास आपल्याला एकंदरीत करता येतं. तर या महत्वाच्या अशा या ग्रामपंचायतीची निवडणूक ठरल्याप्रमाणे आज बघत आलोय आपण. मला असं वाटतं का हे तिसरं की चौथं उपसरपंचाची ही निवडणूक असेल आणि येणाऱ्या काळामध्ये देखील जे ठरलं काही असेल त्या पद्धतीने होईल. पण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही आज निवडणूक पार पडलेली आहे. म्हणून सगळ्यांच्याच वतीनं त्यांना देखील येणाऱ्या काळामध्ये जे काही विकासाच्या दृष्टिकोनातून काय धोरणात्मक निर्णय घ्यायचे असतील, आम्ही सातत्याने त्यांच्या पाठीशी आहोत, त्यात काही शंका नाही. येणाऱ्या काळामध्ये देखील जे काही आपला विकास या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे काही होत आहे, घडत आहे, जी काही अनेक काही कामं राहिली असतील ती देखील कशा पद्धतीने होतील या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्याच वतीनं मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांचे पती, त्यांचे धीर, आमचे मित्र एकनाथ जुबेर यांचं देखील सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भिवंडी तालुक्यातील आपली ग्रुप ग्रामपंचायत कुरुंद ही एक विकसित ग्रामपंचायत आहे आणि 2019 ते 2020 ते 2024 ही सार्वत्रिक निवडणूक पार पडली. त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान होऊन ग्रामपंचायतीतील सर्व सदस्य निवडून आलेले आहेत आणि एक परंपरा या ग्रामपंचायतीला लाभली की इथले जे आता समजा सरपंच तर आरक्षित सीट निघाली, परंतु उपसरपंच जे पद आहे ते उपसरपंच पद त्यांच्या ठरल्याप्रमाणे अतिशय ज्या दिवशी राजीनामा द्यायचा आहे त्या दिवशी राजीनामा होऊन दुसरा उपसरपंच होतो. ही चांगली परंपरा या विकसित ग्रामपंचायतीला लाभलेली आहे. आणि खरं तर या जान्हवी मॅडमनी त्यांच्या अगोदर जे उपसरपंच त्या सर्वांचं कौतुक करतो आणि आज जी उपसरपंचाची निवडणूक झाली त्यांचं खरोखरच अभिनंदन करतो. आणि ही परंपरा एखाद्या विकसित ग्रामपंचायतीला लाभणं ही अतिशय चांगल्या याचं द्योतक आहे आणि ही परंपरा कायमस्वरूपी चालत राहावा ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अतिशय सुंदर असं काम श्रीकांतजी गायकर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, दीपाली मॅडम असतील, त्यांच्या माध्यमातून मागील 3 वर्षापासून अतिशय सुंदर काम या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून चारही वार्डामध्ये होत आहे आणि तेच काम याच्या पुढे देखील चालत राहावं ही आमच्या विशाखा मॅडमकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
भोईर यांचं अभिनंदन करतो. आज त्यांची कुरुंद ग्रामपंचायतमध्ये उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली. खरोखरच आतापर्यंत हे 4 उपसरपंच पद बसले. जसं ठरल्याप्रमाणे नित्यनियमाने प्रत्येकाने, जसं सामते साहेबांनी सांगितलं की ठरल्याप्रमाणे राजीनामे प्रत्येकाने दिले आणि प्रत्येकाला एक उत्तम संधी प्राप्त करून दिली. खरोखरच ज्या अनुषंगाने आजूबाजूच्या परिसरात याच्या पण यांचा विचार करून आणि असं आपसामध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अगदी ही निवडणूक पार पडली. मला सर्वच केदार मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली ही उपसरपंचाची निवड होते, तर त्यांचंही मला अभिनंदन करूशी वाटतं. आणि असंच पुढे तुम्ही या ग्रामपंचायतमध्ये विकास कामं करा अशा आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
तसेच आज कुरुंद ग्रामपंचायत उपसरपंचाची निवड माननीय ग्रामपंचायतच्या प्रथम नागरिक सरपंच दीपाली मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. अतिशय खेलीमेलीच्या वातावरणामध्ये आता मगाशीच माझे मित्र भगवान सांबरे आणि श्रीकांत गायकर यांनी सांगितलं, खेलीमेलीच्या वातावरणामध्ये निवडणूक पार पडली.
हे चांगलं
कुठल्याही प्रकारचा अर्ज न येता बिनविरोध झाली. एक विशेष म्हणजे ही ग्रामपंचायत बिनविरोध झाली आणि याच्या अगोदर हे बिनविरोध झाले. बघा, ग्रामपंचायतचं पद सरपंच उपसरपंच हे येत जात आहे, येत आहे, पण इथे या ग्रामपंचायतची परंपरा आहे. या ग्रामपंचायत दिलेला शब्द पाळणे आणि ज्या ज्या पद्धतीने आम्ही जो ठरवलं होतं, आम्ही जे ह्या ग्रामपंचायतमध्ये निवडून आल्यानंतर आम्ही जी पदं ठरवली होती त्या पद्धतीने आतापर्यंत प्रत्येकाने आपला शब्द पाळलेला आहे. आणि विशेष कौतुक करेन त्यांचा का दिलेला शब्द ज्या दिवशी तारीख दिली त्या दिवशी त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि ज्या पद्धतीने ज्याला सांगितलं त्या पद्धतीने बसलेला आहे. म्हणून या सर्वांचं मी सर्व कमिटीचं अभिनंदन करेन का त्यांनी ही ग्रामपंचायत बिनविरोध केली. आणि या ग्रामपंचायतीबद्दल सांगायचं झालं तर ही भिवंडी तालुक्यामध्ये अग्रगण्य ग्रामपंचायत आहे. फार मोठी कुरुंद ग्रामपंचायतचा इतिहास तुम्ही बघितला तर या जिल्ह्यामध्ये ते नावाजलेले आहे ग्रामपंचायत. आणि मगाशी श्रीकांत गायकर सांगितलं 2005ला मी सरपंच होतो. तोटकं उत्पन्न या ग्रामपंचायती होतं, पण डेव्हलप आल्यानंतर एक ग्रामपंचायतचा विकास आपण या माध्यमातून बघत असाल. ग्रामपंचायतचा जो स्थानिक ग्रामपंचायत अंतर्गत विकास आहे तो ग्रामपंचायत सक्षम आहे. चांगल्या पद्धतीने या ग्रामपंचायतचा विकास झालेला आहे. पण ग्रामपंचायतच्या बाहेर जे मेन रस्ते असतील, पाण्याची समस्या असेल, या समस्यामध्ये स्थानिक आमदार आपण बघितलं असता स्थानिक मोरे साहेब प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली, केंद्रीय मंत्री असतील यांच्याही नेतृत्वाखाली आपण या परिसरामध्ये चांगले रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तयार केलेले आहेत. जी गावं जी रस्त्यांनी जोडली गेलेली आहेत, पूर्ण गावं कॉन्क्रीटमय कसे होतील त्याच्या आता आपण बघितलं असेल काही रस्त्यांचे भूमिपूजन झालं, काही पाणी पुरवठ्याचा पण जो विषय आहे सर तोही मार्गी लागणार आहे. काही अडचणीमुळे तो थांबलेला आहे, जे टॅबमुळे. पण हे ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना सर्व ग्रामपंचायतने एकत्र काम केलं तर ते गावाचा विकास होतो. आणि खरोखर त्यांचं कौतुक करेन का ज्या पद्धतीने ग्रामपंचायत चाललेली आहे त्या पद्धतीने काम यांनी करावं. आणि ज्या लोकांच्या अपेक्षा आहेत त्या नुसत्या ग्रामपंचायत नाही, आणि ग्रामपंचायतच्या व्यतिरिक्त ज्या जिल्हा परिषदच्या काही योजना आहेत, शासनाच्या योजना आहेत, त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, त्या पोहोचवल्या पाहिजेत. आणि म्हणून ही नवीन बॉडी आहे, अतिशय चांगलं काम करत आहे. चारही उपसरपंचांनी जागृती जान्हवी मॅडमनी हे चांगलं काम केलं. याच्या अगोदर बंटी पाटील होते, तुमचे भाई पाटील होते, यांनी चांगल्या पद्धतीने काम केलेले आहे. असंच काम तुम्ही या ग्रामपंचायतचं काम कराल ही मी अपेक्षा बाळगतो. आणि ज्या तुम्हाला काय अडचणी असतील ग्रामपंचायतीला, त्यावेळी तुम्हाला आपल्या इथे केंद्रीय मंत्री आहेत, आपल्याकडे आमदार आहेत, प्रकाश पाटील उपनेते यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत आपण काम करतोय आणि या परिसरामध्ये अशाच पद्धतीने काम करेल यांच्या या ग्रामपंचायतीला मी विनंती करतो का आपण जशाच खेलीमेलीच्या वातावरणात आतापर्यंत चाललेला आहात त्या पद्धतीनेच ग्रामपंचायतचा कारभार करा आणि पुढील वाटचालीसाठी मी तुम्हाला खरोखर शुभेच्छा देतो. तेही अशाच पद्धतीने तुम्हाला सर्वांना बोलू आणि पुढचाही उपसरपंच ह्याच पद्धतीने दिलाय आम्हाला असलोय. पुनश्च सर्व आपण आलात. खरोखर ही ग्रामपंचायत चालवत असताना खरोखर जे ज्येष्ठ नागरिक आहेत आमच्या चारही गावामध्ये त्यांचा फार मोठा योगदान आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ग्रामपंचायत चालते. आणि आता उपस्थित आहेत सुदाम पाटील गवाले असतील, आमचे मित्राम पाटील असतील, श्याम पाटील असतील, भगवान सांबरे आहेत, आमचे रमेश पाटील आहेत, यांचे हे जे ज्येष्ठ नेते आहेत गाव, त्यांच्या मार्गदर्शनाने ग्रामपंचायत चालते आणि असाच विकास या ग्रामपंचायतचा आपल्या सर्वांच्या सहमतीने होईल. धन्यवाद.
कुरुंद वाफालेमध्ये ताईंची निवड झालेली आहे, काय सांगाल आणि काय अजेंडा असणार?
सर्वप्रथम मी आपल्या ग्रामस्थांचे तसेच आपल्या सहकाऱ्यांचे म्हणजे आपले वरिष्ठ श्रीकांतजी गायकर साहेब, आपले ठाणे जिल्हाध्यक्ष, तसेच कृषी बाजार समितीचे आपले विलास पाटील साहेब, तसेच आपले माजी उपसरपंच बंटी पाटील, योगेश पाटील साहेब, तसेच आपले भाई अंकल आणि आपल्या सरपंच मॅडम केदार मॅडम यांचे मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतोय. तसेच आपले सहकारी सदस्य मॅडम यांचा सुद्धा मी खूप खूप धन्यवाद आभारी मानतोय. आणि तसेच आपले भरत शेलार साहेब यांनी आपल्याला खूप मोलाचं वाटा आहे यांचं, तसेच आपले सुदाम गावळे साहेब यांनी सुद्धा खूप सहकार्य केलेलं आहे. यांचं सगळ्यांचा आभार मानून आणि त्यांना मी अशी खात्री देतोय की आपल्या ज्या आता उपसरपंच बसलेल्या आहेत विशाखाताई भोईर, या आपल्या ग्रामपंचायतला खरोखर चांगलं आणि चांगलं काम करतील आणि लोकांना जास्तीत जास्त सेवा कशी देतील याची आम्ही खात्री देतोय. कारण की आपल्या ह्याच्यामध्ये हे जो जीवनामध्ये जो आनंद जो मिळालेला आहे, हा सुवर्ण संधी तिचा कसं होईल, ही जी संधी मिळाली आहे हिची सोनं कसं होईल हे आम्ही याच्यावरती जास्तीत जास्त लक्ष देऊ आणि लोकांची सेवा ही करण्याचा खूप खूप प्रयत्न करू. धन्यवाद.
करणार तुम्ही?
आज इथे सरपंच, माजी उपसरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांनी मला निवडून दिल्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानते आणि इथे जमलेल्या ग्रामस्थांचे मी मनापासून आभार मानते आणि इथून पुढे मी गावाच्या विकासासाठी.